T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहरातील कोयता हल्ल्याचे प्रकार राज्यात चर्चेत असतात. पुण्यात किरकोळ कारणांवरून कोयते हल्ले झाल्याचे अनेक प्रकार घडले. कोयता घेऊन शहरात दहशत निर्माण करणारी टोळी पुणे शहरात आहे. त्यामुळे पुण्यातील कोयता गँगची चर्चा विधिमंडळात झाली आहे. विरोधकांनी पुण्यातील कोयता गँगकडून वाढणारे हल्ले आणि निर्माण केली जाणाऱ्या दहशतीच्या प्रकारावरून सरकारला धारेवर धरलं होतं. त्यानंतर पुणे शहरातील कोयता हल्ल्याचे प्रकार कमी झाले नाही. आता चक्क एका डॉक्टरानं कोयत्यानं हल्ला केलाय. हा हल्ला प्रकरणाचा गुन्हा वाघोली येथील लोणीकंद पोलिसात दाखल झालाय. एका हॉस्पिटलचा डॉक्टर विवेक गुप्ता आणि त्याच्या इतर दोन साथीदार गुंडांनी कोयत्यानं हल्ला केलाय. या तिघांनी प्रितेश बाफना यांच्यावर हल्ला केलाय. डॉक्टर विवेक गुप्ता यांच्याकडून प्रितेश बाफना यांनी व्याजानं पैसे घेतले होते. ते पैसे वेळेत परत न दिल्यानं डॉक्टर विवेक गुप्ता आणि गुंडांनी मिळून त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात प्रितेश बाफना जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. पुण्यातील वाघोलीतील लोणीकंद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर उच्च शिक्षित असतात. व्यक्तीचे प्राण वाचवण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. त्यासाठी ते शपथ घेत असतात. परंतु उच्च शिक्षित डॉक्टरच जर एखाद्या गुंडासारखा व्यवहार करत असेल तर समाज व्यवस्थेला धक्का बसणार आहे. या प्रकारामुळे पुणे शहरात कायद्याचा धाक राहिला आहे की नाही, पुणे पोलिसांची दहशत कायदा मोडणाऱ्यांमध्ये राहिली नाही का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.